श्री गणेशाय नमः. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालम् ओंकारं ममलेश्वरं परल्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं च शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठे नरः सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति. इति श्री द्वादश ज्योतिर्लिंगस्मरणं सम्पूर्णम्.
नमस्ते साहित्य उत्सव. मी हर्षदा. अध्यात्माची गंगोत्री, संस्कृतीचा हिमालय आणि ज्ञानाचा महासागर लाभलेला आपला भारत देश. इथे देवांनी अवतार घेतला, ऋषींनी कार्य केलं, अनेक धर्मातील संप्रदाय आकारास येत गेले आणि हा समाज अधिक प्रगल्भ होत गेला. अशाच प्रगल्भ समाजातील आध्यात्मिक अधिष्ठान टिकवून ठेवणारी अनेक तीर्थक्षेत्रे आपल्याला भारतभर पाहायला मिळतात. यांपैकीच शंभू महादेवाची 12 ज्योतिर्लिंगे. याच 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन आणि पूजन आपण करणार आहोत दत्तात्रय गाडे यांच्यासोबत. तर जाणून घेऊयात शिवतीर्थे.
नमस्कार, मी दत्तात्रय गाडे. मित्रांनो, शिवतीर्थे या मालिकेअंतर्गत आपण द्वितीय ज्योतिर्लिंग श्रीशैले मल्लिकार्जुनम अर्थात श्रीशैल स्थित मल्लिकार्जुन या ज्योतिर्लिंगाचं भावदर्शन करणार आहोत. हे ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेशातील कर्नूल जिल्ह्यात कृष्णा नदीच्या काठी आहे.
या ज्योतिर्लिंगाचे जे नाव आहे ते दोन शब्दांनी मिळून झालेले आहे. मल्लिका आणि अर्जुन हे ते दोन शब्द. मल्लिका म्हणजे पार्वती आणि अर्जुन म्हणजे शिवशंकर. या ज्योतिर्लिंगाचे स्थान आपण पाहिले. हे ज्योतिर्लिंग वैशिष्ट्यपूर्ण अशासाठीही आहे की ते शक्तिपीठ देखील आहे. यामागील काही पौराणिक कथांपैकी आपण थोडक्यात काही बघू. प्रथम कथा म्हणजे कैलास पर्वतावर शिवांचा निवास आहे हे आपण जाणतो. एक दिवस विश्व प्रजापती आपल्या दोन कन्या रिद्धी व सिद्धी यांचा विवाहाचा प्रस्ताव गणेशासाठी घेऊन आले. परंतु गणेशाला जो वडील भाऊ आहे तो म्हणजे कार्तिकेय, त्याच्या अगोदर त्याचा विवाह कसा करावा हा प्रश्न सर्वांनाच पडला होता. आणि ही गोष्ट कार्तिकेयाच्या कानावर गेली. आपल्यामुळे गणेशाचा विवाह थांबतो आहे, म्हणून आपण इथे न राहणंच उत्तम असं मनात ठरवून कार्तिकेय तिथून निघून गेला. परंतु त्याच्या या जाण्यामुळे सर्व चिंतित झाले. गणेशाने तर सांगूनच टाकलं की माझ्या मोठ्या बंधूंशिवाय, त्यांच्या उपस्थितीशिवाय मी हा विवाह करू शकत नाही. आणि मग शंकर पार्वतीने नारद मुनींना प्रथम कार्तिकेयाकडे पाठवले, परंतु ते अयशस्वी होऊन परत आले. त्यानंतर स्वतः शंकर पार्वती कार्तिकेयाला भेटायला गेले. कार्तिकेय हा या शैल पर्वताच्या भोवतालच्या प्रदेशातच इथे येऊन थांबला होता. शंकर पार्वतींनी त्याला समजावून सांगण्याचे प्रयत्न केले. शंकरांनी सांगितले की एखादी समस्या ही तिच्यापासून पलायन केल्यामुळे सुटत नाही. शिवाय गणेशाने तुझ्या अनुपस्थितीत विवाह करण्याचे नाकारले आहे, तेव्हा तू चलावस. कार्तिकेयाला समजावण्यासाठी ते काही काळ इथे राहिले. कार्तिकेयाला देखील आपली चूक लक्षात आली, परंतु येथे शंकर पार्वतीचा निवास काही काळ असल्यामुळे येथे ज्योतिर्लिंग रूपाने आपण राहावं असं पार्वतीने शंकरांना सुचवलं. आणि मग हे ज्योतिर्लिंग येथे प्रकट झालं. तसंच शक्ती मातेची शरीराची काही शकलं जागोजाग पडली, त्यांना शक्तिपीठं म्हणतात. आणि या 51 शक्तिपीठापैकी मल्लिकार्जुन हे देखील शक्तिपीठ आहे. तसंच याला दक्षिणेतील कैलास म्हणूनही ओळखलं जातं. दुसरी कथा जी सांगण्यात येते ती म्हणजे पांडवांना जेव्हा द्यूतात हरल्यानंतर वनवास झाला आणि त्यांच्या वनवासाला सुरुवात झाल्यानंतर एक दिवस तेथे व्यासमुनी आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला एक महान युद्धाला सामोरं जायचं आहे, त्यासाठी तुम्ही शस्त्रसंपन्न तसेच अस्त्रसंपन्नही असला पाहिजेत. त्यांनी अर्जुनाला आदेश दिला की तू यासाठी तपश्चर्या करावीस. आणि त्यानुसार अर्जुन या ठिकाणी येऊन तपश्चर्या करू लागला. त्याच्या तपश्चर्येमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले, पण त्यांनी त्याची परीक्षाही घ्यायची ठरवलं. देव कधीकधी भक्ताची परीक्षाही पाहत असतो. मग ते आणि पार्वती माता असे दोघे भिल्लवेशात त्या ठिकाणी आले आणि भगवान शंकरांनी एक रानडुक्कर अर्जुन जिथे तपश्चर्या करत होता तिथे सोडले. आपल्यावर एक रानडुक्कर जोरात येत आहे हे पाहून अर्जुनाने बाणाने त्याला ठार केले. परंतु त्याने जेव्हा रानडुकराकडे पाहिले तेव्हा अजून एक बाण त्याच्या शरीरात घुसलेला त्याला दिसला. थोड्याच वेळात तिथे भिल्लवेशातले शंकर पार्वती आले. शंकर म्हणाले, हे बघ, मी या डुकराची शिकार केलेली आहे, त्यामुळे त्यावर माझा हक्क आहे. अर्जुनही क्षत्रिय होता. त्याने साफ सांगितले की याची शिकार मी केलेली आहे, तो माझ्या बाणाने ठार झालेला आहे, त्यावर माझाच हक्क असणार आहे. मग या वादातून त्यांच्यात युद्ध सुरू झालं, घनघोर युद्ध झालं. अर्जुन क्षत्रिय आणि अत्यंत शौर्यवान होता आणि या युद्धात त्याने अत्यंत पराक्रमाची पराकाष्ठा केली. यामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. अर्जुन त्यांच्या परीक्षेस उतरला होता. त्यांनी मूळ स्वरूपात त्याला दर्शन दिलं आणि सांगितलं की तुला मी प्रसन्न होऊन हे पाशुपतास्त्र देत आहे. अशा रीतीने अर्जुनाची तपश्चर्या सफल झाली आणि भक्तासाठी, अर्जुनासारख्या ज्ञानी भक्तासाठी भगवान शंकर आणि माता पार्वती येथे स्थानापन्न झालेत.
तिसरी एक कथा आहे. चंद्रगुप्तपुरम या राज्याची एक राजकन्या जिचं नाव चंद्रावती होतं, तिच्या संबंधाने ही कथा आहे. तिचे वडील अर्थात चंद्रगुप्तनगरचे राजे हे असुरांचा नाश करण्यासाठी दिग्विजयावर निघून गेले. ते बरेच वर्ष आले नाहीत. राजकन्या मोठी झाली. ती अतिशय बुद्धिमान होती, सुस्वरूप होती आणि संस्कारी होती. तिने आपल्या या सर्व ज्ञानाचा उपयोग सर्वांना कसा होईल असा प्रयत्न सुरू केला. त्या भागातील गरीब लोकांकडे ती जात असे, गरिबांना धीर देत असे, त्यांना ज्ञान देत असे, जीवन कसं जगावं याचं मार्गदर्शन करत असे. तिच्यामुळे हळूहळू लोक ज्ञानी होऊ लागले आणि अत्यंत आदराने तिला आई म्हणायला लागले. पुढे पुढे तिच्या असं लक्षात आलं की केवळ ज्ञान घेऊन हे लोक शुष्क होऊ लागले आहेत. अशा कोरड्या जीवनाचा उपयोग काय? त्यामध्ये भक्तिभाव नाही, माणुसकी नाही. मग त्यांना उन्नत मानव म्हणायचे कसे? मग तिने खूप विचार करून एक दुसरा मार्ग शोधून काढला. तिने त्यांना भावभक्ती कशी करावी हे समजावलं. ईश्वराला भक्ती अर्पण करून आपण त्याच्याजवळ जाऊ शकतो. नंतर काळ पुढे जात होता, पण तिच्या हळूहळू पुन्हा लक्षात यायला लागलं की भावभक्तीमुळे हे लोक मनाने क्षुद्र होत चाललेले आहेत, किंबहुना त्यांची मनं दुबळी होऊ लागली आहेत.
मग मात्र तिला वाईट वाटले. काय मार्ग काढावा हे तिला सुचेना. तिने भगवान शंकरांची प्रार्थना केली की भगवान, मला यातून काहीतरी मार्गदर्शन करा. ती रोजच आर्ततेने प्रार्थना करीत असे आणि एक दिवस भगवान शंकरांनी तिच्या स्वप्नात येऊन तिला मार्गदर्शन केले. ते म्हणाले की केवळ ज्ञानाने माणूस किती कोरडा होतो हे तू प्रत्यक्ष अनुभवलं आहेस. तसंच भक्तिभाव हाही माणसाला पूर्णतेला नेत नाही. त्यामुळे ज्ञान आणि भक्ती यांचा मेळ जीवनात घातला पाहिजे. खरं ज्ञान आणि तेजस्वी भक्ती ही जीवनाला उन्नत करण्यासाठी आवश्यक आहे. त्यासाठी तू ज्ञान आणि भक्ती या मार्गातून लोकांना समजाव आणि त्यांच्या जीवनात या दोन गोष्टींचा सुबक समन्वय घडवून आण. त्याप्रमाणे तिने हे कार्य सुरू केले. पुढे त्याचा योग्य परिणाम तिला दिसून आला. काळ पुढे जात होता, पण तिला हळूहळू वाटायला लागलं की भगवंतांनी मला केवळ स्वप्नात दर्शन दिलेलं आहे, प्रत्यक्ष त्यांचं दर्शन झाल्यास माझं जीवन कृतकृत्य होईल. आणि मनोभावे ती भगवंतांची आराधना करू लागली. तिच्या आराधनेने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी तिला दर्शन दिलं. ती म्हणाली, भगवान, आपण माझ्यासाठी येथे आलात आणि माझी आपण प्रार्थना ऐकली, परंतु एक विनंती आहे की मला पितृछत्र मिळालेलं नाही, म्हणून पिता या नात्याने इथेच आपण स्थायिक व्हावं.
तसंच पितृछत्राबरोबर मातृछत्रही मिळालं, मातेची माया मिळाली तर मनुष्याचं जीवन खऱ्या अर्थाने बहरतं, खऱ्या अर्थाने परिपूर्ण होतं. त्यासाठी आपण पार्वती मातेने इथे येऊन राहावं. आपल्या या ज्ञानी भक्ताची विनंती भगवंताने मान्य केली आणि शंकर पार्वती येथे राहिले. भगवान ज्ञानस्वरूपाने ज्योतिर्लिंग या स्वरूपात प्रकट झाले. ज्योती म्हणजे ज्ञान, ज्योती म्हणजे प्रेरणा आणि माता पार्वती शक्ती स्वरूपात येथे राहिली. मातेचं हृदय प्रेममय आणि भावमय असतं, त्यामुळे हे ज्योतिर्लिंग ज्ञान, भक्ती, प्रेम यांचा हजारो वर्षांपासून संदेश देत आहे. माणसाच्या जीवनात या सर्वच गोष्टी आवश्यक आहे, तरच तो मनुष्य म्हणून उन्नत होऊ शकतो. हा संदेश आपल्याला मल्लिकार्जुन देत आहे. आणि जेव्हा आपण या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला जाऊ तेव्हा भगवंताला इथे आणण्यासाठी तसेच लोकांची जीवनं समृद्ध करण्यासाठी तपश्चर्या केलेल्या या सर्व भक्तांचे आपण स्मरण ठेवले पाहिजे आणि अत्यंत भावपूर्ण हृदयाने मल्लिकार्जुनांचं दर्शन घेतलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपण हा संदेश ग्रहण केला असे म्हणता येईल. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे साहित्य उत्सव.